नमस्कार, एबी नाईनच्या टॉप नाईन न्यूजमध्ये मी सुदर्शन काळे तुमचे स्वागत करीत आहे. ठाकरे वाईल्ड लाईफ फाउंडेशनचा जगभर डंका, तेजस ठाकरेंसह टीमचं काम फोर्ब्स मॅगझिनमध्ये झळकलं. निवडणूक आयोगाची नोटीस ठाकरेंनी धुडकावली, निवडणूक आयोगाविरुद्ध आक्रमक भूमिका. uddhav Thackeray यांनी हिंदुत्व सोडल्यानेच जय भवानी शब्द काढायला लावला असेल, chitra wagh यांची खोचक टीका. मोदी पंतप्रधान झाले तर दोन हजार सत्तावीसला भारताची अर्थव्यवस्था तिसऱ्या क्रमांकावर असणार, जे पी नड्डा यांचे वक्तव्य. मोदींची हुकुमशाही राजवट उद्ध्वस्त झाल्याशिवाय राहणार नाही, जळगावातून शरद पवारांनी डागली तोफ. आमची लढाई एम I am सोबत, गद्दारांना धडा शिकवणार, चंद्रकांत खैरे यांचे वक्तव्य. राऊत हे पवारांचे पंटर, भाकरी खातात सेनेची आणि चाकरी करतात राष्ट्रवादीची, दादा भुसे यांचे वक्तव्य. निवडणूक संपताच nitin gadkari प्रचाराच्या मैदानात, एका दिवसात तब्बल चार सभांचा धडाका. छत्रपती शिवरायांची क्षमा मागून या भूमिकेची रजा घेतो, चिन्मय मांडलेकर.